पार्थ पवारचं नाव पहिल्या दिवशीपासून नाहीये, म्हणून तर आमचा खरा लढा होता की त्याचं नाव FIR मध्ये का नाही. पूर्ण महाराष्ट्रात झालंय की पार्थ पवारला क्लीन चिट, पार्थ पवारचं नाव चार्जशीट मध्ये नाही, असं होऊच शकत नाही. पार्थ पवारांना क्लीन चिट मिळाली अशी बातमी आज सगळ्या माध्यमांनी चालवली. मला माध्यमांना पहिला प्रश्न विचारायचा आहे की ही बातमी किंवा हा अहवाल तुमच्यापर्यंत आला होता का, आणि तो येण्याआधी तुम्ही ही बातमी कशी चालवली? कारण हा अहवाल अजून आलेलाच नाही. मी पूर्ण माहिती घेतली आहे, अजून हा अहवाल रिलीज झालेला नाही, त्याची इनफॅक्ट शेवटची बैठक सुद्धा अजून बाकी आहे अशी माहिती मला आता त्या विभागाकडनं मिळतीये. तर प्रत्येक माध्यमांनी आज बातमी चालवून टाकली की पार्थ पवारला क्लीन चिट, तर ही कुठचीही क्लीन चिट पार्थ पवारला मिळालेली नाही. दुसरं म्हणजे मागे जी चार्जशीट फाईल झाली होती पोलीस डिपार्टमेंटकडनं, कारण 2 FIR आहेत या प्रकरणात, एक बावधनला आहे आणि एक खडकला आहे. तर बावधनच्या FIR मध्ये, खडकच्या FIR मध्ये जी चार्जशीट झाली होती त्या दोन्ही FIR मध्ये पार्थ पवारचं नाव पहिल्या दिवशीपासून नाहीये. म्हणून तर आमचा खरा लढा होता की त्याचं नाव FIR मध्ये का नाही, आणि जर FIR मध्ये त्याचं नाव नाहीये तर चार्जशीट मध्ये नाव येण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आम्ही हा प्रश्न जेव्हा आधी कलेक्टरांना, सगळ्या अधिकाऱ्यांना विचारत होतो, त्यांचं असं म्हणणं होतं की FIR मध्ये नाव नंतर घातलं जाईल. तर म्हणून आत्ताच्या घटकेला जी चौकशी चालू आहे, चौकशी पूर्ण झालेली नाही. आत्ताच्या घटकेला शीतल तेजवानीला बेल मिळू नये म्हणून एक चार्जशीट फाईल झाली होती आणि त्या चार्जशीट फक्त सीमित शीतल तेजवानी पुरतीच होती, त्याच्यात पार्थचं नाव येण्याचा प्रश्नच उठत नाही. म्हणून मला माध्यमांना विनंती आहे की चुकीच्या बातम्या देऊ नका. पूर्ण महाराष्ट्रात झालंय की पार्थ पवारला क्लीन चिट, पार्थ पवारचं नाव चार्जशीट मध्ये नाही, असं होऊच शकत नाही. आणि आता म्हणूनच मी ते पूर्ण एक प्रिंटआउट काढलंय, तो प्रिंटआउट द्या. हा पॉवर ऑफ अटॉर्नी आहे शीतल तेजवानी, ज्या महा शीतल तेजवानी आणि पार्थ पवार यांच्यामध्ये झालेलं पॉवर ऑफ अटॉर्नी आहे. याच्यात प्रत्येक पानावर त्यांचं नाव आहे, प्रत्येक पानावर. इतकंच नाही तर याच्यात पार्थ पवारचा फोटो, त्याच्यावर शिक्का, त्याच्यावर त्याची सही. हे बघा, सगळ्यांनी झूम इन करून दाखवा.
पार्थ पवारचा फोटो, त्याच्यावर त्याची सही, शिक्का, खाली विटनेसची सही आणि हा जो विटनेस आहे त्याचा इतर कंपन्यांमध्ये त्याच्याबरोबर डायरेक्टर आहे. इतकंच नाही तर हे नोटराइज्ड आहे. याच जमिनीचा व्यवहार पार्थ पवारनी शीतल बरोबर केलेला. ही पॉवर ऑफ अटर्नीची कॉपी सुद्धा मी खारगे समितीला दिली आहे. म्हणून खारगे समिती त्यांना याच्यातनं बाहेर काढूच शकत नाही आणि काढलं तर खारगे समितीला मी धारेवर धरणार आहे. आणि एवढंच नाही तर हायकोर्टापर्यंत याच्या विरुद्ध मी लढा देणार आहे. आताच्या घटकेला या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या महाराष्ट्रासमोर यायला हव्यात, म्हणून मी बोलले की कुठल्याही परिस्थितीत मुंढवा घोटाळ्या प्रकरणात पार्थ पवारला बाहेर येऊ शकणार नाही आणि जरी त्या समितीने अहवाल मॅनिप्युलेट केला तरी हायकोर्टात जाऊन मी लढून ते खरंच खरं जे आहे ते हायकोर्टापुढे मांडणार आहे. माझा लढा मी चालूच ठेवणार आहे. कुठल्याही न्यायात कुठलंही सहानुभूतीचं कार्ड चालत नाही. जर जो जी जे जे त्यांनी गुन्हे केलेत, एक आधी एक खोटी कंपनी बनवणं, त्या खोट्या कंपनीचे सगळे व्यवहार बदलणं, त्या व्यवहारातनं LOI मिळवणं, LOI मधनं स्टॅम्प ड्युटी वेवर घेणं, स्टॅम्प ड्युटी वेवर नंतर अमुक करणं, हा सगळा प्रकार जो झालाय तो कोणी त्याच्यातनं वाचणं पार्थ पवारांना शक्य नाही. आणि जसं मी सांगितलं, हे जे डॉक्युमेंट आहेत ही सगळी पेपरवर आहेत, त्यामुळे सहानुभूतीने या सगळ्या गोष्टी मिटणार नाहीत. नाही, मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींना अतिशय संवेदनशील आहेत आणि ह्याच्यात जो मृत्यू झाला, आता जे ajit pawar गेले त्यांच्या विरुद्ध माझ्या एवढं तर महाराष्ट्रात कोणीच लढलं नसेल. 15 वर्ष मी त्यांच्या विरुद्ध लढले, पण ज्यावेळी त्यांचा मृत्यू झाला प्रचंड हळहळ आपल्या सगळ्यांच्या मनात झाली. मला प्रचंड दुःख झालं होतं. 2 दिवस सुचत नव्हतं की हे काय झालं, कसं झालं. पण त्यानंतर अमुक अमुक जी माहिती मिळत गेली, अनेक शंका उपस्थित झाल्या होत्या, त्याच्यातनं सुद्धा मी बरीच माहिती घेण्याचा सध्या प्रयत्न करते. ही माहिती बाहेर आल्यावर मी सांगेनच. पण आत्ताच्या घटकेला दुःख एवढं होतंय की एवढी त्यांची जवळची माणसं, घरातली माणसं आणि त्यांच्याबरोबर पक्षात काम करणारी माणसं ही इतकी जवळची त्यांच्याबरोबर रोज काम करत असताना यांना दुःख का झालं नाही, यांना घाई का झाली, हा जो महाराष्ट्र असंख्य महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला प्रश्न पडलाय की हिंदू धर्मात किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीत असं होत नाही. आणि आज जो या शपथविधीमुळे गेलेला महाराष्ट्रातला सोशल मेसेज आहे की घरातलं व्यक्ती गेलं तरी कामकाज चालू ठेवायचं असतं. हा जो एक सोशल चुकीचा मेसेज गेलाय महाराष्ट्रात, याची खंत वाटते. एवढंच आत्ता मला बोलायचं. आता बावनकुळेंनीच जी जाहीर केलेली होती, मुख्यमंत्री आणि बावनकुळे यांच्याकडनंच खारगे समिती ही जाहीर झाली होती आणि ही चौकशी करणार होती. आता चौकशीचा अहवाल जर पार्थला खरंच क्लीन चिट मिळाली येत्या मंगळवारी किंवा बुधवारी, जेव्हा पण तो अहवाल रिलीज होईल तेव्हा, तर मात्र त्यांच्याकडे जाऊन उपयोग नाही, मग फक्त न्यायालयात मी जाणार.